बुलढाणा जिल्ह्यात एक धक्कादायक घटना घडली आहे. सकाळी 11 वाजल्यापासून हा शेतकरी बँकेत येऊन थांबला होता. त्याला बँकेतून पैसे काढण्यास एक कारण देत मज्जाव केला जात होता. आणि दरम्यान पुढे काय घडलं पहा, त्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव शहरात पंजाब नॅशनल बँकेमध्ये हा धक्कादायक प्रकार घडला आहे. बँकेतील पैसे काढण्यासाठी त्रास देणाऱ्या बँक मॅनेजरवर शेतकऱ्याने चाकूने हल्ला केला आहे. खामगाव तालुक्यातील जळकाबंडमधील किरण गायगोळ नावाचा शेतकरी त्यांच्या संत गजानन शेतकरी बचत गटाचे पैसे काढण्यासाठी बँकेत आला होता. या शेतकऱ्याने बँक मॅनेजरची आधीच वेगळ्या प्रकरणात तक्रार केली होती. त्यामुळे आपल्याला पैसे काढायला त्रास दिला जात असल्याचा आरोप ह्या शेतकऱ्याने केला आहे. सकाळी 11 वाजल्यापासून हा शेतकरी बँकेत येऊन थांबला होता, पण शेतकरी बचत गटाचा मूळ ठराव नसल्याचं कारण देत त्याला बँकेतून पैसे काढण्यास मज्जाव केला जात होता. त्यामुळे शेतकऱ्याचा राग अनावर झाला आणि त्याने सोबत आणलेल्या चाकूने थेट बँक मॅनेजरवर वार करत पोटात 2 ठिकाणी भोसकलं. या हल्ल्यात बँक मॅनेजर गंभीर जखमी झाला आहे. बँक मॅनेजरला तातडीने खामगाव शहरातील सिल्वर सिटी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं. शेतकरी आणि बँक मॅनेजरमध्ये झालेल्या झटापटीत बँकेतील अधिकारी अरविंद निंबाळकरही जखमी झाले आहेत. आरोपी शेतकरी किरण गायगोळ याला पोलिसांनी तात्काळ ताब्यात घेतलं आहे.